नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र शासनाने जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्रातील जनतेसाठी योजनांचा धडाका सुरू केलेला आहे. आता नुकतीच जर आपण बघितली तर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आली आहे, त्याच्यासोबत अजून बऱ्याचशा योजना डिक्लेअर झालेल्या आहेत. तर याच्यासोबत आता एक नवीन योजना महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये कुठले लोक पात्र असणार आहेत, ही योजना कोणासाठी आहे, कुठल्या तीर्थ तीर्थक्षेत्रांना इथं जाता येईल, याच्यामध्ये खर्च काय असणार आहे, याच्यामध्ये पात्रता काय आहेत, अटी काय आहेत, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चौदा जुलै दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसंदर्भातला जी आर प्रसिद्ध केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण जी आर काय आहे, ही योजना कशी आहे, ही योजना कोणाला लागू आहे, केव्हापासून लागू होईल, याच्यामध्ये अर्ज कशा पद्धतीनं भरायचा आहे, अर्ज ऑनलाईन भरायचा आहे की अर्ज ऑफलाईन भरायचा आहे, अर्ज करणाऱ्यासाठी पात्रता काय आहे, त्यांना कोणकोणत्या सुविधा मिळतील, याच्यामध्ये हे सर्व मोफत आहे की याच्यासाठी काही अदर चार्जेस पे करावे लागणार, या योजनेमध्ये वयाची अट काय आहे, उत्पन्नाची अट काही आहे का, तर या सर्व ज्या काही अटी आहेत, या सर्व काही ज्या शंका आहेत, तर या व्हिडिओमध्ये आपण या सर्व शंकांना उत्तरं देणार आहोत. तर हा जो काही महाराष्ट्र शासनाने जी आर प्रसिद्ध केलेला आहे तर तो मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसंदर्भातला जी आर आज आपण संपूर्ण समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कुटुंबातील काय कोणत्या लोकांना तीर्थदर्शन करण्यासाठी शासन लाभ देत आहे तर याची पूर्ण माहिती आपल्याला मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन जुलै महिन्यामध्ये जे काही योजनांचा पाऊस आपल्या सर्व नागरिकांवरती पाडत आहे तर या संदर्भात आपल्याला काय वाटतंय, आपलं मत काय आहे, तर हे कमेंटमध्ये निश्चितच कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मीयांमधील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत चौदा जुलै दोन हजार चोवीसला हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याची प्रस्तावना खूप महत्त्वाची आहे. आपण प्रस्तावना पहिल्यांदा पाहूया. भारत देशात विविध धर्माचे व पंथांचे अनुयायी वास्तव्यास आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जात असून महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत.
ज्यांच्या विचारांचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची, भक्तिमार्गाची शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य भक्तिमार्गाने करीत असतात. आपले दैनंदिन कार्य पार पाडीत असताना देखील आपल्या देवदेवतांचे, भगवंताचे नामस्मरण, चिंतन करीत आयुष्य जगत असतात. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांचीही मोठी तीर्थस्थळे आहेत, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे वा कोणी सोबत नसल्याने आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. सदर बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती लाभेल तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटी दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या संदर्भात हा शासन निर्णय झालेला आहे. राज्यातील सर्व धर्मीयातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत तर त्यांना ही योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. सदर योजनेचं उद्दिष्ट असं आहे की राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रा मोफत उपलब्ध करून दिली जाईल. या योजनेअंतर्गत वय वर्ष साठ पूर्ण असलेल्या व त्या पुढील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत तीर्थयात्रा दिली जाईल. सदर योजनेची व्याप्ती काय आहे हे पण आपण पाहूया. तर सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश असेल. यामध्ये अ आणि ब याप्रमाणे दोन परिशिष्ट याद्या दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तीर्थस्थळं कोणकोणती आहेत ते सांगितलेलं आहे. या तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळेला लाभ घेता येईल आणि तीस हजार रुपये इतकी कमाल मर्यादा या योजनेच्या खर्चाची आहे. त्याच्यामध्ये प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश आहे. या योजनेतील लाभार्थ्यांची पात्रता काय आहे तर तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याचं वय हे साठ वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, म्हणजेच त्यावरील ज्येष्ठ नागरिक, आणि लाभार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर या चार पात्रता या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना दिलेल्या आहेत.
त्याचबरोबर या योजनेसाठी अपात्रता देखील आहेत काही, तर त्याच्यामध्ये कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल तर तो लाभार्थी अपात्र ठरेल. ज्याच्यामध्ये कुटुंबातील सदस्य सरकारी किंवा निमसरकारी किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल किंवा सेवानिवृत्त असेल, निवृत्ती वेतन घेत असेल तर अपात्र राहील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहे तर असे लाभार्थीसुद्धा अपात्र राहतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमामध्ये काही पद भूषवत आहेत किंवा ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वगळून इतर काही चारचाकी वाहन कुटुंबातल्या सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे तर असे लाभार्थी हे अपात्र राहतील. त्याचबरोबर जर प्रवासासाठी शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या जर लाभार्थी सक्षम नसेल तर तो देखील अपात्र राहील. तसेच लाभार्थ्यास कोणतेही संसर्गजन्य रोग नसावेत किंवा हृदयाशी संबंधित किंवा मानसिक आजार किंवा कुष्ठरोग वगैरे अशा प्रकारचे कुठलेही आजार त्या लाभार्थ्याला असू नयेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतरचा ही व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आहे आणि प्रवासासाठी सक्षम आहे असं प्रमाणपत्रसुद्धा द्यावं लागेल आणि हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेच्या पासून पंधरा दिवसांपेक्षा जास्त जुनं असू नये. तसेच जे अर्जदार मागील लॉटरीमध्ये निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केलेला नाही तर अशा सर्व माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही. अगर एखाद्या अर्जदाराने माहिती खोटी दिली आणि काही तथ्य लपवून ठेवून अर्ज केला तर तो देखील अपात्र ठरेल. त्यामुळे अर्ज भरताना योग्य व खरी माहिती ही आपण अर्जात भरली पाहिजे. त्यामुळे सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून शारीरिकदृष्ट्या निरोगी असलेल्याचा दाखला हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गरजेनुसार या योजनेच्या पात्रता आणि अपात्रता या निकषांमध्ये सुधारणा देखील करण्यात येणार आहेत. सदर योजनेसाठी कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत तर त्याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज करावा लागेल, लाभार्थ्याचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड असायला लागेल, त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला किंवा अधिवासाचे प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर जर हे प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्याचबरोबर कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला देखील लागेल. हा उत्पन्नाचा दाखला हा अडीच लाख रुपयेपर्यंतचाच असणे अनिवार्य आहे किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरी देखील आपल्याला जोडता येईल. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र लागेल, त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल आणि जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक लागेल, हा मात्र निश्चितच द्यावा लागेल. त्याचबरोबर सदर योजनेच्या ज्या काही अटीशर्ती आहेत तर त्या पालन करण्याबाबतचं लाभार्थ्याचं एक हमीपत्र देखील आपल्याला जोडावं लागेल. आता हा जो काही प्रवास आहे तर तो रेल्वेचा किंवा बसचा असेल आणि त्याच्यासाठी टुरिस्ट कंपनी असतील तर त्यांची किंवा एजन्सीची सुद्धा निवड केली जाईल.
तर त्याच्यासाठी जी काही प्रक्रिया असेल तर ती शासनामार्फत राबवण्यात येईल. त्यानंतर लाभार्थ्यांची जी काही निवड असेल तर ही लाभार्थ्यांची निवड जिल्हास्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे करण्यात येईल. त्याच्यासाठीची प्रक्रिया देखील या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे की प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रत्येक ठिकाणासाठी काही कोठा निश्चित केला जाईल, ज्याच्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसं जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणावर सुद्धा भर देण्यात आलेला आहे कोटा निश्चित करताना. आणि कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी सुद्धा प्रतीक्षा यादी देखील केली जाईल. लाभार्थ्याची निवड ही लकी ड्रॉद्वारे केली जाईल. निवडलेला प्रवासी जर प्रवासाला गेला नाही तर प्रतीक्षा यादीतील व्यक्तीला पुन्हा प्रवासाला पाठवता येऊ शकते. त्यानंतर निवडलेले जे काही प्रवासी आहेत तर त्यांची यादी व प्रतीक्षा यादी ही प्रत्येक विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयात, समाज कल्याण विभागाच्या कार्यालयामध्ये सूचना फलकावर प्रसारित केली जाईल. त्याचबरोबर जी काही निवडलेली व्यक्ती आहे तर तीच व्यक्ती फक्त तीर्थयात्रेला जाऊ शकते, त्याच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जाता येणार नाही. आणि जर पती आणि पत्नीने स्वतंत्र अर्ज केलेला असेल आणि एकाची जर निवड झाली लॉटरीमध्ये आणि दुसऱ्याची जर झाली नाही तर समाज कल्याण आयुक्तालयांच्या पर परवानगीने त्याला किंवा तिला यात्रेला पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील. निवड झालेल्या प्रवाशांची यादी ही आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे दिली जाईल. त्याचबरोबर टुरिस्ट कंपनी एजन्सीकडे पण दिली जाईल. त्याचबरोबर जे काही प्रस्थानाची व्यवस्था करणारे गट असतील तर त्यांच्याकडेही दिली जाईल. प्रवासासाठी आवश्यक सुविधा कोणत्या देण्यात येतील तर याची जो काही निर्णय आहे तर तो राज्य शासन घेईल आणि सर्व यात्रेकरूंना प्रवासासाठीच्या जे काही नियोजित स्थळ आहे तर तिथं स्वखर्चानं यावं लागेल. प्रवासादरम्यान प्रवाशांच्या सुरक्षेची आणि आरोग्याची पूर्ण काळजी घेतली जाईल. प्रवास सुरू झाल्यानंतर जर एखाद्याला मध्येच परत यायचं असेल तर त्याला परमिशन घ्यावी लागेल आणि त्यातला स्वतःच्या खर्चानं यावं लागेल. त्याचबरोबर प्रवाशांचा जो काही गट आहे तर त्याचा हा जो काही प्रवास आहे तर तो एकत्रित आयोजित केला जाईल. त्यामुळं जी काही प्रवाशांची संख्या आहे तर ती पूर्ण झाल्यानंतरच हा तीर्थदर्शनाचा प्रवास सुरू केला जाईल. इतर लोकांच्या प्रवासावर याच्यामध्ये निर्बंध घालण्यात आलेले आहेत. निवड झालेल्या व्यक्तीलाच फक्त प्रवास करता येईल, इतर कोणत्याही व्यक्तीला सोबत घेऊन जाऊ शकणार नाहीत. त्यानंतर ट्रेन किंवा जे काही वाहन ठरवलं असेल तर त्या वाहनानंच हे प्रवास करावा लागेल. त्यानंतर प्रवासादरम्यान कोणतीही निवड न केलेली व्यक्ती किंवा कोणतेही नातेवाईक, लहान मूल यांना सोबत घेऊन जाण्याची परवानगी दिली जाणार नाही. याचबरोबर जो काही खर्चाचा तपशील याच्यामध्ये दिलेला आहे तर जास्तीत जास्त तीस हजार रुपयेपर्यंतच्या खर्चाला या योजनेमध्ये मान्यता आहे. याच्या व्यतिरिक्त जर काही अतिरिक्त खर्च होत असेल एखाद्या प्रवासादरम्यान देवस्थान विभागानं ठरवून दिलेल्या सुविधेच्या व्यतिरिक्त तर तो स्वतः करावा लागेल त्या प्रवाशाला.
प्रवासादरम्यान प्रवाशांनी कशा पद्धतीने वागण्याचं आहे हे सुद्धा इथं दिलेलं आहे. तर कोणताही ज्वलनशील पदार्थ किंवा मादक पदार्थ घेऊन जाता येणार नाही. त्याचबरोबर देशाची राज्याची प्रतिमा खराब होईल अशा रीतीनं त्यांनी वागणूक करायची नाही आहे. शिवाय जे काही व्यवस्थापक असतील तर त्यांच्या सूचनेचं पालन करायचं आहे. त्यानंतर आचारसंहितेचं पालनसुद्धा व्यवस्थित केलं पाहिजे, त्यासाठी प्रतिज्ञापत्र पण घेतलं जाईल. त्यानंतर जे काही सहकार्य प्रवाशांकडून गरजेचं आहे, शिस्तीचं सहकार्य जे करणं अपेक्षित आहे तर ते त्यांनी करावं, जेणेकरून दुसऱ्या प्रवाशांची गैरसोय होऊ नये. त्यानंतर जो काही ट्रेनचा किंवा बसचा प्रवास असेल तर त्याच्या नियमानुसार सुद्धा त्या प्रवाशांना वागावं लागेल. याच्यामध्ये अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर हा जो काही योजनेचा अर्ज आहे तर तो पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन करावा लागणार आहे. त्यासाठी पुढील जी काही प्रक्रिया आहे तर ती देण्यात आलेली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येणार येणार नसेल किंवा येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही सेतू केंद्रामध्ये करण्यात आलेली असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य आहे, कोणतेही याच्यासाठी मूल्य घेतले जाणार नाही. त्यानंतर अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी देखील करता येईल. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. तर अर्ज भरताना जे कोण ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांनी स्वतः येणं आवश्यक आहे आणि तिथं त्यांचं के वाय सी देखील केलं जाईल, थेट फोटो देखील घेतला जाईल. अर्ज जमा झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी जी आहे तर ती पोर्टलवर किंवा ॲपवर जाहीर केली जाईल आणि अंतिम यादीमध्ये जर एखादा अर्जदार मयत झाला असेल तर त्याचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. पंच्याहत्तर वर्षाच्या वरील जे काही अर्जदार आहेत तर त्यांना त्यांच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकापैकी एकाला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, परंतु अर्ज करताना हे त्यांच्या अर्जात नमूद करणे गरजेचं आहे की जीवनसाथी किंवा सहाय्यकाला देखील प्रवास करायला ते इच्छुक आहेत म्हणून. त्यानंतर पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराच्या जोडीदाराचे वय साठ वर्षापेक्षा कमी असले तरीही प्रवासी सहाय्यक अर्जदारासोबत प्रवास करू शकेल. हा जो काही सहाय्यक असेल तर त्याच्या संदर्भातल्या पण अटी शर्ती इथं दिलेल्या आहेत. जीवनसाथी किंवा सहाय्यक जो असेल तर त्यालासुद्धा या सर्व नियमांचं पालन करावं लागेल आणि सहाय्यकाचं जे काही वय आहे तर ते किमान एकवीस वर्ष आणि कमाल पन्नास वर्ष असावं. या योजनेचे सनियंत्रण व आढावा घेण्यासाठी राज्य स्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे आणि या समितीची जी काही कर्तव्य असतील तर ती देखील या जी आरमध्ये देण्यात आलेली आहेत की हे योजनेचं देखरेख आणि सनियंत्रण करेल आणि अंमलबजावणी करून त्याबाबतचा आढावा देखील घेतील. शासनानं जे काही वेळोवेळी नेमून दिलेली कामं आहेत तर ती या समितीला करावी लागतील. त्याचबरोबर जिल्हास्तरीय समिती देखील याच्यामध्ये स्थापन करण्यात येईल.
तर संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तर ते या समितीचे अध्यक्ष असतील. या समितीची देखील बैठक दरमहा होईल किंवा आय आवश्यकतेनुसार आयोजित करण्यात येईल. याची काय कामं असतील तर हे देखील या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर योजनेचं जे काही मूल्यांकन आहे त्या संदर्भातल्या सूचना आहेत, वेबसाईट तयार करण्यासंदर्भातील सूचना आहेत, नोडल अधिकारी काय असतील, कोण असतील त्यांच्या संदर्भात देखील सूचना आहेत. त्याचबरोबर याच्यासाठी जी काही खर्चाची व निधीची तरतूद आहे तर त्या संदर्भात सुद्धा याच्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. या आदेशासोबतच याच्यामध्ये परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब मध्ये जे काही ठिकाणं आहेत तीर्थस्थळाची की ज्याच्यामध्ये आपण अर्ज करू शकतो तर त्या ठिकाणांची नावं दिलेली आहेत. तर त्याच्यामध्ये परिशिष्ट अ मध्ये भारतातील कोणकोणती तीर्थक्षेत्र आहेत त्या संदर्भात आपल्याला यादी पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये भारतातील विविध राज्यांमधील एकूण एक ते त्र्याहत्तर तीर्थक्षेत्रांची यादी आपल्याला देण्यात आलेली आहे. यापैकी कोणत्याही तीर्थक्षेत्रासाठी ज्येष्ठ नागरिक अर्ज करू शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पण तीर्थक्षेत्र याच्यामध्ये दिलेली आहेत. तर याच्यामध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील जी तीर्थक्षेत्र आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. तर याच्यात एकूण परिशिष्ट ब मध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील एक ते सहासष्ट ठिकाणांची यादी देण्यात आलेली आहे. या ठिकाणांच्यापैकी कोणत्याही एका तीर्थक्षेत्रासाठी ज्येष्ठ नागरिक अर्ज करू शकतात. तर त्याच्यासाठी कमाल तीस हजार रुपये ही खर्चाची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे आणि हा जो काही अर्ज आहे तर तो ऑनलाईन करावा लागेल. तर ही आहे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठीची मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.